हाय मित्रांनो, हे आमचं घर आणि घरासमोरचं गार्डन. हा आमचा हॉल. मी आणि पप्पा गप्पा मारत बसलोय. पप्पा, पहिलेचे दिवस कसं होते?
पहिलेचे दिवस खूप भारी होता रे.
आत्ताचे दिवस भारी आहेत की नाहीत?
पहिलेचे दिवस भारी होते म्हणजे आता काळ बदललाय रे.
काळ बदललाय म्हणजे?
काळ बदललाय म्हणजे पहिला आम्ही ज्या दिवशी शाळेला सुट्टी असायची तेव्हा दिवसभर शेणकुट गोळा करत फिरत होतो आम्ही. एकटा जात नव्हतं, मित्र मित्र जात होतं. मला शेणकुट जास्त घावत्यात का मित्राला जास्त घावत्यात ह्यात आमचं कॉम्पिटिशन असायचं. पळत पळत जायचं, लांब शेणकुट दिसलं की पळत पळत जाऊन शेणकूट घ्यायचं. शेणकूट हुडकत हुडकत आम्ही एक एक दोन दोन किलोमीटर लांब जायचं आणि पाठी ओझी व्हायची, येताना मान दुखायची, तरी पण आम्ही ती शेणकुटाची पाटी घेऊनच येणार. असा आमचा सुट्टीचा दिवस जायचा. कसा दिवस जायचा कळत नव्हता रे. भूक लागली की चटणी तेल भाकरी घ्यायचं आणि मित्राच्या घरात जाऊन जेवायचं. कधी कधी मित्र आपल्या घरात येऊन जेवायचा. आणि 4 वाजलं की मराठी पिक्चर लागायचा. सगळेजण एकत्र होऊन मित्राच्या घरात TV बघायला जायचं. ते पिक्चर संपूपर्यंत कोणच हलत नव्हतं, पिक्चर बघत बसायचं सगळे. असा आमचा दिवस होता रे.
पप्पा, पहिले दिवस खरंच भारी होते हो. तुमचा काळ म्हणजे सोन्याचा काळ होता. आता टेक्नॉलॉजी पुढे गेली, खरं माणसाचं आयुष्य कमी झालं आणि आयुष्यातली मजा कमी झाली आणि आयुष्यातला गोडवा कमी झाला. खरंच पहिलेचे दिवस भारी होते.
हे बघ पोरा, आत्ताचं कसं झालं आहे, टेक्नॉलॉजीमुळं काम सोपं झालं आहे. एका बटनावर तुमचं काम होतंय. खरं माणसाचं आयुष्य खूप कमी झालं रे, खूप कमी झालं आहे. काय राहिलं नाही माणसाच्या आयुष्यात.